चार शब्द असे आहेत की ज्यांनी सगळ्या महाराष्ट्रभर थैमान घातलेलं आहे. थैमान म्हणजे थैमान. त्या चार शब्दामुळं प्रत्येक प्रवर्गामध्ये, म्हणजे समजा आता ओबीसी असेल तर ओबीसीच्या अर्ध्या लोकांना, म्हणजे काही लोकांना असं वाटतंय की या चार शब्दामुळे ओबीसीचा घात होईल, काही लोकांना ओबीसी मधल्याच असं वाटतंय की या चार शब्दामुळेच आपलं ओबीसीचं आरक्षण म्हणजे जेवढं आहे तेवढ्याला तेवढं वाचेल. त्याच चार शब्दामुळे मराठा समाजातील लोकांना सुद्धा वाटतं की आपल्याला सरसकट आरक्षण मिळेल, किंवा त्याच चार शब्दामुळे अर्ध्या लोकांना असं वाटतंय की आपल्याला सोबत काहीतरी घातपात होऊ शकतो आणि मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. म्हणजे नेमकं एकंदरीत काय चालू आहे? आणि आरक्षणाच्या नावावरून महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये सध्या तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण करून टाकलेली आहे. मूळ मुद्दा असा आहे की मराठा समाजानं जे काही आरक्षण मागितलेलं आहे ते शासनाकडून मागितलेलं आहे. शासनाला सांगितलं की बाबा आम्हाला आरक्षण द्या, आम्ही मुळात कुणबी आहोत म्हणून आम्हाला कुणबी म्हणून ओबीसी मधून आरक्षण द्या, अशी शासनाकडे मागणी केली. आणि मग ओबीसी समाजाने याचा विरोध केला. पण ओबीसी समाजाच्या नेत्यांनी विरोध करताना एका गोष्टीमध्ये मात्र मराठा समाजाच्या नेत्यांपेक्षा वेगळं पाऊल उचललंय. मराठा समाजाच्या नेत्यांनी कधीही ओबीसी समाजाला टार्गेट केलं नाही, पण मराठा समाजातील एल्गार मेळाव्यामध्ये जे काही नेते बोलले त्यांनी डायरेक्ट मराठा नेत्यांना तर टार्गेट केलंच, ते तर एकमेकांचे नेते एकमेकांना टार्गेट करतात, यात नवीन नाही, पण त्यांनी डायरेक्ट मराठा समाजाला टार्गेट करून टाकलं. मूळ मुद्दा असा आहे की मराठा समाज शासनाकडे आरक्षण मागत आहे, मग ओबीसीने सुद्धा शासनालाच म्हणावं की आमच्यात नको, यांना वेगळं द्यावं किंवा जे काय असेल ते शासनाकडे मांडावं, पण त्यांनी शासनाला सोडून डायरेक्ट समाजाला टार्गेट केला आणि याच्यामुळं मग दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हायला लागलेला आहे. पण असं तेढ निर्माण होऊ देऊ नका. ही केवळ एक राजकीय स्टंटबाजी खेळी असू शकते किंवा यातून आउटपुट काहीच निघणार नाही, पण दोन समाजामध्ये आयुष्यभरासाठीचं वैमनस्य निर्माण होईल असं कधीही वागू नका, असं एकमेकाच्या समाजाबद्दल बोलू नका. मराठा समाजाने आपली न्याय हक्काने आणि कायद्यानुसार मागणी शासनाकडे करावी आणि ओबीसी समाजाने सुद्धा त्यांचं जे काही म्हणणं असेल ते शासनालाच बोलून दाखवावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. आता याच्या पुढे जाऊया आजच्या व्हिडिओच्या संदर्भात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बोलणार आहोत? सगळ्यात महत्वाचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये की नेमकं हे जे शब्द आहेत, तीन चार शब्द आलेले, या शब्दाचा अर्थ काय, त्यातून काय निष्पन्न होईल आणि कोणाला काय फायदा होईल आणि कोणाचा काय तोटा होईल, हे आपल्याला पाहणं खूप महत्वाचं आहे. कारण तुम्हाला सांगतो बघा, ज्यांनी कोणी हे जे अध्यादेशाची अधिसूचना काढलेली आहे त्या माणसाला खरं तर कोपरापासून असं राम राम करावं, नमस्कार करावं कोपरापासून, आहे की नाही? कारण काय माहितीये का, त्याचे अर्थ लावता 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 नाकी नऊ यायला लागलेत. रोज जरी त्याचा अभ्यास केला त्या अध्यादेशाचा तर रोज काहीतरी नवीन सापडतोय, रोज काहीतरी नवीन सापडते, म्हणजे त्याच्यावर पीएचडी करायची पाळी आली. बरं, नुसतं अधिसूचना काढून मोकळे झाले ते, याच्यावर कोणीच काही बोलायला नाही. ज्यांनी अधिसूचना काढली ते त्याच्यावरचं स्पष्टीकरण सुद्धा द्यायला तयार नाहीत. म्हणजे नेमकं काय व्हायलंय काहीच मिळ नाही. आणि म्हणून आपल्याला या चारही शब्दाचा, आता मी कसं आहे माहिती आहे का, मी मराठी व्याकरण शिकवणारा, मराठी शिकवणारा माणूस, मराठी आपला लय आवडता विषय, आपण एमपीएससी ला सुद्धा मराठी शिकवतो, तुम्हाला तर माहितच आहे. आता आपण पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, सगळ्याला <laughs> आपण मराठी शिकवतो आणि तेही फक्त शंभर रुपयात मराठी शिकवतो. त्याच्यामुळं मी मराठीचा शिक्षक असल्यामुळं मला या शब्दांमध्ये काय काय नवीन सापडतं, काय काय नाही ते सगळं शोधण्याचा आपण प्रयत्न केला. आणि मग हे सगळं शोधत असताना आपल्याला जे काही सापडलं, जे काही त्याचा अर्थ लागतो ते आपल्या पद्धतीने आपण मांडला. कारण आपण ते जी आर बनवताना किंवा ते अधिसूचना बनवताना आपण त्यांच्यासोबत नव्हतो. म्हणून आज हे सगळे शब्द जे काय आहेत ते आपण पाहणार. तत्पूर्वी एकदा परत एकदा व्याख्या पाहूत आपण. याच्या आधी मी पाहिली दोनदा, आपण आता पुन्हा एकदा व्याख्या पाहूत. पहा, ज्या मराठा व्यक्तींची, पहा लक्ष द्या काय म्हणतो मी, ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडलेली आहे, पहिली गोष्ट याच्यामध्ये मराठा शब्द आहे. प्रवीण गायकवाडांनी काल आकलेचे तारे तोडले पहा, असं डायरेक्ट म्हणतोय बरं का मी, म्हणजे डायरेक्ट म्हणजे आपल्याला काय घेणे का नाही देणं नाही. प्रवीण गायकवाड काय म्हणले, काल त्यांनी दोन चार जागी मुलाखती दिल्या, बोल भिडूला दिली, बीबीसीला दिली, जिथं नाही तिथं जाऊन जागोजागी मुलाखती दिल्या. आणि ते म्हणले त्या अध्यादेशाच्या अधिसूचनेमध्ये मराठा नावाचा शब्दच नाही म्हणले. आता एवढ्या मोठ्या माणसानं एवढा मोठा अभ्यास दांडगा त्यांचा, त्यानं पुस्तक लिहिलेले आहेत अख्खेच्या अख्खे, आणि त्या माणसाला एवढं कळू नाही, इतकं त्याच्या डोळ्यात माती पडली आणि त्याने हा ही अधिसूचना वाचावं की ते म्हणले त्याच्यामध्ये बोलबिडीच्या याच्यावर जाऊन पहा तुम्ही, स्पष्टपणे म्हणले की या अध्यादेशामध्ये मराठा शब्दच नाही म्हणले. मग हे काय होय बापू, मराठा नाव इथं का तुला काही असं काही वेगळा चष्मा आहे का मराठा शब्द पाहण्यासाठी? आपल्याला काय माहित नाही बाबा. पण प्रवीण गायकवाड साहेबांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की हे जरा व्यवस्थित वाचत जा, म्हणजे तुम्हाला कळेल. आता ते स्वतःच म्हणले आम्ही मराठा कुणबी याच्यामध्ये व टाकले होते, म्हणजे कॉमा टाकले होते, दोन एक नाहीत म्हणून. पण याचा अर्थ मराठा कुणबी वेगळे आहेत असं ते म्हणले होते, पण असं आहे का वास्तवात? नाही. विदर्भातले मराठा आणि मराठवाड्यातले मराठा जा म्हणजे रोटी बेटी व्यवहार आहे, सगळंच आहे, मग त्याच्यामुळे ते दोघं एकच आहेत असं म्हण, असं म्हणजे मूळ मागणी तशीच आहे. मग त्याच्यामुळे प्रवीण गायकवाड साहेबांनी हे वेगळंच काहीतरी काढलं. आता आपल्याला फक्त व्याख्या पाहायची, आपण फक्त लक्ष द्या. पहा, ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे. पहा, सगळ्यात इम्पॉर्टंट शब्द ज्याच्यामुळे सगळ्या भानगडी सुरू झाल्या, सगळे सोयरे. याची आपण फोड करणार आहेत मराठी व्याकरणानुसार इत्यंभूत असं पाहणार काय काय होते. म्हणजे पहा, सगळे सोयरे म्हणजे कोण ते बी सांगितलंय. मराठा समाजात परंपरेनुसार गणागोतांशी किंवा गणगोतांशी, पहा दुसरा शब्द आला गणगोत, या शब्दाची फोड पाहायची आपल्याला. कोणाला काय मिळणार ते सगळं पाहायचंय आपल्याला. लग्नाच्या सोयरिकी होतात सर्व सगळे सोयरे, ठीक आहे की नाही? पहा, मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारण अर्थ पितृसत्ताक. आणखी एक महत्वाचा शब्द पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणागोतात आहेत की किंवा सजातीय, आणि हा एक शब्द आहे सजातीय. या चारीला चारही शब्दाचा आपल्याला अर्थ पाहायचाय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की हे जे तथा आहे, तथा हे बघा इथं तथा आहे, तथा हे तथा, तर या तथाच्या आधी आणि तथाच्या नंतर काय मेळ लागतोय ते पण पाहायचं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मला खूप जणांना मेसेज केले की सर म्हणले आपल्याला जे काही आपलं हे करायचं आहे, काय हरकत नोंदवायची आहे, काय नोंदवायची आहे? हरकत. तर ही हरकत नोंदवायची आहे, ती ही कशी नोंदवायची? मी हरकत कशी नोंदवावी याच्यावर वारंवार विचार केला. तथाच्या आधीनुसार हरकत नोंदवायला गेलं तर खालचा वेगळा अर्थ निघायलाय, आणि तथाच्या खालची व्याख्या जर हरकत नोंदवायसाठी घेतली आपण हातात तर वरचा अर्थ वेगळा निघायलाय. हे दोन अर्थ एका जागी बसच न झाले, सगळा मेळ आहे. आणि मग हे मेळ काय आहे ते आज आपल्याला पाहायचं भाऊ. आपण तुम्हाला माहिती आहे एकदम सोप्या साध्या सरळ शब्दामध्ये सांगतो, आपल्याला जास्त किचकट लय जमत नाही, साधं सोपं मोकळं जे तुम्हाला कळलं पाहिजे आणि मला समजून सांगता आलं पाहिजे तरच त्याला अर्थ आहे. राहिला प्रश्न ओबीसी मराठी भानगडीचा, तर बाबा हो ओबीसी मराठी भानगडी करू नका. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की याच्या आधी मध्य प्रदेश मधलं चौदा टक्के ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती मिळाली आहे इम्पेरिकल डाटा नसल्यामुळं. तर लोक म्हणले तू ओबीसीच्या विरोधात आहे. अरे बापू हो, मी तुम्हाला समजून सांगायलो माय माझ्यानो वाघे हो, माझी आई स्वतः ओबीसी आहे, माझी बायको ओबीसी आहे, दोघे कुणबी आहेत. मी तुम्हाला मी घरचा म्हणून सांगायलो, तुमचा जवाई म्हणून सांगायलो, तुमचा लेक म्हणून सांगायलो की बाबा हो मध्य प्रदेशमध्ये इम्पेरिकल डाटा नसल्यामुळं ओबीसीचं आरक्षण गेलं. तसं काही होऊ नये याची काळजी घ्या. शासनाच्या मागे लागा पटपट की इम्पेरिकल डेटा जमा करा. दोन हजार अकरा पासून अजून जनगणना झाली नाही या भारतामध्ये, ती पटकन व्हावी, ती जातीनीय करण्यात यावी, म्हणजे बाकीच्या भानगडी मिटतील, असं आपलं स्पष्ट म्हणणं आहे. याच्या उभं बी तुम्हाला कळत नसलं तर मी काय तुम्हाला उत्तर द्यायला बांधील नाही बापू, तुमचं तुम्ही पाहत बसा. चला <coughs> आता जाऊ आपण <coughs> या शब्दांकडं, ते फार महत्वाचे आहेत, है की नाही? म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे ना हरकत कशी नोंदवायची ते बी कळलं पाहिजे, नाही नोंदवायची तर कशी नोंदवायची ते म्हणजे काय करायचं ते बी कळलं पाहिजे. त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे खरंच याच्यातून ओबीसीचा किंवा मराठ्याचा कोणाचा फायदा आहे का कोणाचा तोटा आहे का, सगळंच पाहायचं आहे आपल्याला. पाहूया आपण पुढे जाऊ. <coughs> बघा आता आपला शब्द आला सगे सोयरे, आलाय सगे सोयरे शब्द. आता या शब्दामध्ये सगे सोयरेचा तथाच्या आधीची जी व्याख्या आहे त्याच्यामध्ये पितृसत्ताक हे सुद्धा आहे, पितृसत्ताक आणि सगे सोयरे आपला शब्द आला. आता सगळे आणि सोयरेमध्ये पहा, पहिले आहे सगळे, दुसरा आहे सोयरे, दोन शब्द आहे त्याच्यामध्ये. सगळे, सगळे म्हणजे काय याचा अर्थ होतो सख्खा, सख्खा म्हणजे रक्ताचा, म्हणजे काय रक्ताचा, कळालं, सख्खा रक्ताचा. सोयरे, सोयरेमध्ये सोयरीक शब्द आहे पहा, सोयरीक म्हणजे यालाच आपण असं म्हणतो लग्न संबंध, लग्न संबंध म्हणजे लग्न संबंधातून किंवा सोयरिकीतून तयार होणारे नाते म्हणजे सोयरे. सोयरिकीतून तयार होणारे नाते म्हणजे काय सोयरे. झाली व्याख्या याची, सोयरिकीतून तयार होणारे नातं. आता तुम्हाला याच्या पुढे जाऊन सांगतो बघा, समजा असं समजा पहा की एक माणूस आहे, कोण आहे, एक माणूस आहे, हा माणूस आहे, याला दोन लेकरं झाले. किती झाले, दोन लेकरं झाले. हे बघा, हे एक लेकरू झालं, एक पोरग झालं याला, आणि एक याला पोरगी झाली. काय झाली, पोरगी झाली, समजा पोरगी.
झालं? इथपर्यंत कळालं तुम्हाला? एक याला पोरग झालं, एक याला पोरगी झाली. आणि मग आता पहा, या माणसाची कुणबी नोंद सापडली. कोणाची कुणबी नोंद सापडली? हे जे माणूस आहे की नाही, याचं समजा कुणबी नोंद सापडली. कुणबी काय सापडली? कुणबी नोंद सापडली याची. मग हे सुद्धा कुणबी होईल आणि हे सुद्धा कुणबी होईल, कारण हे काय झाले? सगळे झाले, याच्यामध्ये रक्ताचं नातं आहे. याला जे लेकरं बाळ होतील आहे की नाही, याला या लेकरा बाळांना सुद्धा काय होईल? कुणबीचेच सर्टिफिकेट राहील, कुणबीचीच नोंद मिळाल्यामुळे याला सगळ्याला राहील. आता मूळ मुद्दा येतो, या बाईला कुणबीची नोंद मिळाली. आता मग हिचं काय झालं? लग्न. लग्नासाठी तुम्हाला माहित असेल, लग्नासाठी आपण काय करत असतो, तर लग्नासाठी आपण गुणाकाराचं चिन्ह वापरतो. तुम्हाला माहित आहे, बुद्धिमत्ता गणित आपण शिकलेलो असाल, नसाल तरी सांगतो, लग्नासाठी आपण गुणाकाराचं चिन्ह वापरत असतो. कशाचं? गुणाकाराचं. मग आपण इथं वापरलं गुणाकाराचं चिन्ह. आणि मग आता हिचं काय झालं? या माणसासंग लग्न झालं. काय झालं? हे जे माणूस आहे या माणसासंग या बाईचं लग्न झालं. आता हिच्या वडिलाची कुणबी नोंद आहे, म्हणून या बाईला कुणबी नोंद मिळाली. ही ऑलरेडी कुणबी आहे, हिचं लग्न या माणसासोबत झालं. मग हे माणूस कुणबी होईल का? बरं, हे माणूस कुणबी झालं तर याचे जे काही भाऊबंद असतील, हे बाई भावासाठी अधिक आपण बरोबरचं चिन्ह वापरत असतो, याची भाऊ असल किंवा मग याची बहीण असल, हे जे कोणी आहेत तर हे कुणबी होतील का? पहिला प्रश्न. तर हे कुणबी होतील का? होणार नाहीत. कारण काय दिलंय? पितृसत्ताक. पितृसत्ताक. आता हे आईकडचं झालं, मग यायचे लेकरं बरं, समजा या दोघायला लेकरं झाले है की नाही, या दोघायला असे दोन तीन दोन तीन बुटू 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 लेकरं झाले पट पट पट, हे कुणबी होतील का? तर हे कुणबी होणार नाहीत. कधी? तथाच्या आधीच जे वाक्य आहे त्याच्यानुसार हे कुणबी होणार नाहीत. का होणार नाहीत? कारण याची आई कुणबी आहे, आईकडून मुलगा कुणबी होईल का? होणार नाही. कारण काय? शब्द आहे पितृसत्ताक. शब्द काय आहे? पितृसत्ताक आहे. मग मला साधी गोष्ट सांगा, जर समजा एवढं सगळं केलं आपण, याच्यामध्ये सोयरे शब्द घेतलाय, मग या सोयरे शब्दाचा नेमका फायदा काय झाला? वरच्या वाक्यात तथाच्या आधी पहा, कुठं म्हणतोय मी, या तथाच्या आधी, तथाच्या आधी पितृसत्ताक शब्दाचा फायदा काय झाला? कारण पितृसत्ताक मध्ये सगळेच होतात, फक्त सोयरे कोणीही होत नाही. सोयरे होते का? सोयरे कोणीच होत नाही याच्यामध्ये, फक्त सगळे होतात. आणि म्हणून मग या सोयरेचा इथं फायदा काय? मग आता याच्यावरून काय झालं माहितीये का? याच्यावरून मराठा समाजातल्या काही लोकांना असं वाटतंय की बाबा मग या सोयऱ्याचा फायदा काय आहे? ओबीसी मधल्या लोकांना जर ही गोष्ट अजून कळाली नसेल तर त्यांना वाटते की सरसकट मराठी ओबीसी मध्ये आली आणि म्हणून मग ओबीसीचं नुकसान व्हायलंय. मुळात हे असं नाहीच आहे. अजूनपर्यंत आपण पोहोचू म्हणजे स्पष्टपणे सांगूच शकलो नाही की या लेकरांना भेटल का. मूळ मुद्दा तिथपर्यंत येऊन थांबलाय. आणि मी हेच प्रश्न आपले संजय संजीव भोर, ते भोर आहेत ना कोणतरी भोर साहेब आहेत बघा शिवसेनेचे, ज्यांनी मराठा क्रांती मोर्चामध्ये समन्वयक म्हणून भूमिका बजावली होती. संजीव भोर साहेब जे की सध्या एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे आहेत म्हणून ओळखले जाते, यांच्यासोबत माझी लोकमतला एक डिबेट झाली होती. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं या संजीव भोर साहेबांनी की या लेकरांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही. हे मी नाही सांगत बरं का, शिवसेनेचेच प्रवक्त्यांनी सांगितलं, ज्यांनी हा जी आर किंवा अध्यादेश काढला त्यांनीच हे सांगितलं की असा असा याच्यानुसार मिळणार नाही. पण याच्या पुढे आणखी एक महत्वाचा ट्विस्ट आहे. हे फक्त झालं सगळे सोयरे शब्दाबद्दल, त्याच्या पुढे आणखी एक शब्द आहे पहा. आता ते सांगण्यापूर्वी परत तुम्हाला एकदा सांगतो की आपल्याकडे नवोदयची आणि स्कॉलरशिपची एक बॅच आहे जी पाच फेब्रुवारी पासून चालू होणार आहे. कधीपासून? पाच फेब्रुवारी पासून चालू होणार आहे लाईव्ह. आणि या पाच फेब्रुवारी पासून प्रत्येक गोर गरीब मुलगा सगळेजण याच्यामध्ये जॉईन होऊ शकतात. सगळ्या जाती धर्माचे सर्व बहुजन मुलांसाठी आहे आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. ही याच्यासाठी किंमत कमी आहे की इथं नवोदयच्या एका महिन्याची फीस हजार हजार रुपये लोक ट्युशनसाठी घेतात किंवा काही काही ठिकाणी तीस ते चाळीस हजार रुपयाला नवोदयचं पूर्ण वर्षाचं पॅकेज आहे. आपल्याकडे तसं नाही, संपूर्ण बेसिक सगळं नॉलेज आपण शिकवणार, ते फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात. त्यातही कोरोनामध्ये कोणाचे आईवडील गेले असतील, असे अनाथ मुलं असतील किंवा मग ज्यांच्या आईवडिलांनी शेतीच्या नापिकीमुळे कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली असेल किंवा मराठा समाजातल्या मराठा कुटुंबातील काही लोकांनी जर या आरक्षणासाठी म्हणून आपलं आत्महत्या वगैरे किंवा असं काही केलं असेल तर त्या सगळ्यांना ते फुकट आहे. मला फोन करा, मी ते तुम्हाला सांगतो. आणि ही सगळी बॅच आहे ATM Guru एज्युकेशन ऍपवर. ATM Guru education app तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. पुढे जाऊ आता आपण पहा. आता पहा गणगोत शब्दावर आलोत आपण. कशावर आलो? गणगोत. कशावर आलो? गण आणि गोत. पहा गण म्हणजे काय? गण म्हणजे समुदाय. काय होते? गण म्हणजे एक प्रकारे. आता पहा पूर्वीच्या काळामध्ये गणपती नाव होतं. आता हे गणपती जे बाप्पा आहेत आपले, ते बाप्पा सोडून पूर्वीच्या काळामध्ये गणपती म्हणजे एखाद्या खेड्याचा प्रमुख म्हणजे गणपती असायचा, ते एक अर्थ असायचा. पण या गणचा साधारणतः अर्थ होतो समुदाय किंवा वर्ग किंवा समूह, असे साधारणतः अर्थ या व्याख्येमध्ये होतात. तसे तर याचे गणचे आणखी वेगवेगळे व्याख्या आहेत, है की नाही, म्हणजे अर्थ आहेत, पण साधारणतः हे तीन अर्थ या व्याख्येच्या संदर्भाने समुदाय, वर्ग किंवा समूह. आणि गोत, गोतचा अर्थ होतो गोत्रांचा समूह, गोत्रांचा समूह किंवा गोत्र किंवा मूळ, असे दोन तीन याचे अर्थ होतात. मग गणगोत. आता या गणगोताचा अर्थ आपल्याला गण आणि गोत दोघांना जर एकत्र केला आपण गणगोत म्हणून, तर मग याला आपण म्हणतो आप्त, स्वकीय, पाहुणे, असे वेगवेगळे याचे अर्थ होतात. किंवा नातेवाईक असं सुद्धा होते. नातेवाईक म्हणतो आपण, नातेवाईक, नात्यांनी एकमेकांसोबत जुळलेले संबंध म्हणजे नातेवाईक, असे याचे वेगवेगळे अर्थ होतात. आता हा शब्द तथाच्या आधी पण आलेला आहे आणि तथाच्या नंतर पण आलेला आहे. आता आपल्या मराठा समाजातल्या परंपरेनुसार किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या परंपरेनुसार गणगोत म्हणजे साधारणतः त्यांनी लग्नासाठी वापरलेला शब्द आहे की ज्या गणगोतात लग्न होतात. गणगोतात म्हणजे मग कोण याच्यामध्ये येतो आपला मामा, म्हणजे आपण मामाची मुलगी करतो किंवा मामाच्या मुलासोबत एखादी मुलगी लग्न करते किंवा आत्या. आणि हे परंपरेनुसार आहे मराठा समाजामध्ये, परंपरेनुसार मामाची मुलगी करणे किंवा आत्याची. आता आता हे प्रकार कमी झाला, खूप कमी आहे आता. आता एखाद्या वेळेस मुलगीच भेटणे किंवा मुला नवरदेव चांगला शिकलेला असला तर मग बहीण भावाजवळ जाऊन रडते, काही कर्म या पोरीला पदरात घे म्हणते, मग करून देतात. पण पूर्वीच्या काळी असं सर्रास होत होता, आता सध्या प्रकार हा कमी झालेला आहे. मग आता हे गणगोतात जर लग्न झालेलं असेल, आता पहा परत व्याख्येकडे येऊ आपण थोडं. हे बघा व्याख्येकडे आलो आपण, तथाच्या नंतरच्या व्याख्येकडे जाऊ आपण आता. तथाच्या नंतर जी व्याख्या आहे ती बघा तिथून पुढे, लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत. गणगोतात आहेत किंवा सजातीय. गणगोतात म्हणजे काय? मामा, आत्या किंवा चुलत आत्या, चुलत मामा, अशा प्रकारे, म्हणजे जिथं आपण पोरगी देऊ शकतो किंवा करू शकतो अशा ठिकाणची. आपण मावशीची किंवा मावशीची मुलगी, मावशीचे म्हणजे दोन बहिणींच्या मुलगा आणि मुलगी यांचं लग्न होते का? होत नाही. आपल्या परंपरेत ते नाही, आपल्याला ते मान्य नाही, आपण त्याला बहीण भाऊ समजतो. ठीक आहे. किंवा चुलत भाऊ चुलत भावांच्या मुला मुलींचं होत नाही, त्याला सुद्धा आपण बहीण भाऊ समजतो, होत नाही. मग होते कशामध्ये? मामा आणि आत्यामध्ये, म्हणजे मामाचे मुलं आणि आत्याचे मुलं यांच्यामध्ये हा संबंध होतो, म्हणून याला गणगोतात म्हटलेला आहे. पहिली जर व्याख्या सोडून दिली आपण तर दुसऱ्या व्याख्येमध्ये पहा, लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणागोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही, आता याच्यामध्ये ही शब्द खूप महत्वाचा आहे. कोणता शब्द? ही. त्यांनाही, ही ही म्हणजे काय? त्यांनाही, त्यांनाही म्हणजे कोणाला? दोघांना पण का? हा मूळ प्रश्न इथं तयार होतो, दोघांना पण का? बघा गणगोत कुठे गेलं आपलं? हे गणगोत म्हणजे जर समजा इथं जर समजा इकडची एखादी मुलगी असेल किंवा मुलगा असेल, हा हा समजा मुलगा आहे आणि याचं लग्न समजा एखाद्या मामाच्या किंवा आत्याच्या मुलीसोबत झालेलं आहे. काय झालं? मुलीसोबत लग्न झालेलं आहे, अशा प्रकारचं. ठीक आहे. मग आता या दोघांचं लग्न झालं आणि हे जर समजा गणगोतातील असतील किंवा सजातीय, परत एक शब्द काय वापरलाय? सजातीय. सजातीय लग्न म्हणजे काय हो? सजातीयचे पुन्हा दोन अर्थ होतात. पहा सजातीयचे सुद्धा तुम्हाला पहिले अर्थ सांगतो परत तिकडे नेतो. स म्हणजे काय?
समान किंवा सारखा, आणि जातीय म्हणजे काय, एक वर्ग किंवा जात समजा. आता आपल्या इथं वर्ग घ्यायचा संबंध नाही, आपलं जातीतलं लग्न लग्नाच्या संदर्भात आहे, म्हणजे जातात जातीतलं आहे की नाही, सारख्या जातीमध्ये म्हणजे सेम कास्ट असं त्यांनी इंग्रजीमध्ये दिलेलं आहे. सेम कास्ट, सेम कास्ट, सारख्या जातीत, सारख्या जातीत, बरोबर आहे. आता मराठा समाजाच्या परंपरेनुसार आपण सारखी जात म्हणजे काय समजतो माहिती आहे का, की ज्या लग्नाला समाजाची मान्यता आहे, ज्या लग्नाला सर्व जातीची मान्यता आहे ते लग्न म्हणजे सजातीय लग्न. सजातीय लग्न म्हणजे पहा, परत एकदा सांगतो पहा, जर समजा मराठा मुलगा असेल किंवा मराठा मुलगी असेल, जे कोणी असेल ते, समजा मराठा मुलगा आहे आणि जर समजा इकडं बौद्ध म्हणा किंवा आदिवासी म्हणा, असं जर एखादी मुलगी असेल आणि मग आपण जर असं लग्न लावतो म्हणलं, असं लग्न करतो म्हणलं, तर याला जात किंवा तो समाज, ज्या समाजातला मुलगा आहे किंवा ज्या जातीचा मुलगा आहे ते त्याला मान्यता देतात का, तर मान्यता देत नाहीत. जरी समजा सुप्रीम कोर्टाने याला वैध ठरवलं असेल, जरी आपल्या कायद्याने वैध ठरवले असेल, जरी आपल्या न्यायालयाची आडकाठी नसेल, जरी याच्यात कोणाचीच आडकाठी नसेल, तरी सुद्धा परंपरा या शब्दानुसार किंवा परंपरेनुसार किंवा जातीय व्यवस्थेनुसार याला लोक काय करतात, मान्यता देत नाहीत या लग्नाला. का देत नाहीत, कारण त्यांचं म्हणणं असं असतं की ही जात वेगळी आहे, ही जात वेगळी आहे किंवा हा धर्म वेगळा आहे, हे धर्म वेगळा आहे, आणि म्हणून मग याला ते काय करतात, परवानगी देत नाहीत. हा झाला सजातीयचा अर्थ. पण आपण जेव्हा इकडे येऊ वापस तेव्हा आपल्याला कळालं की सर समजा सजातीय विवाह असतील, सजातीय म्हणजे हेही मराठा आणि हेही मराठा, आणि मग जर समजा या मुलीच्या वडिलाची आपल्याला कुणबी नोंद सापडली, या मुलीच्या कोणाची सापडली, वडिलाची, याच्या वडिलाची आपल्याला कुणबी नोंद सापडली, हे तर बाबा, समजा या बाबाची कुणबी नोंद सापडली, काय सापडली, कुणबी नोंद. मग याच्यानुसार ही मुलगी कोण झाली, कुणबी झाली, ही झाली कुणबी. आणि मग ही कुणबी झाली म्हणून व्याख्या काय म्हणते, जर दोघं सजातीय असतील, मराठा मराठा दोघंही मराठा असतील आणि मग या दोघांचं लग्न झालं असेल तर मग त्यांनाही, त्यांनाही म्हणजे कोणाला, त्यांनाही म्हणल्यावर दोघं आले, एकटा आलं का नाही, हे बी आलं आणि हे बी आलं, मग याला बी कुणबी प्रमाणपत्र आणि मग याला बी कुणबी प्रमाणपत्र. मग याला जर एकदा कुणबी प्रमाणपत्र भेटलं रे भेटलं की मग पुन्हा पितृसत्ताक पद्धतीनुसार याचे जे मुलं आहेत, बापाला कुणबीचं प्रमाणपत्र आहे म्हणून मग लेकांना कुणबीचं प्रमाणपत्र पितृसत्ताक पद्धतीनं, या पद्धतीनं मग याला सुद्धा प्रमाणपत्र यांनाही आणि यांनाही. आणि जरी असं झालं तर मग याच्यामध्ये जवळपास सगळेच मराठे म्हणजे सगळाच मराठा समाज किंवा जवळपास नव्वद टक्के तरी मराठा समाज ओबीसी मध्ये जाऊ शकतो.
मराठवाड्यातला तरी किमान, कारण प्रत्येक गावामध्ये दहा पाच मुली विदर्भातल्या केलेल्या आहेत आणि आमच्या इकडच्या मुली तिकडे दिल्या आहेत, म्हणजे गणगोत आमच्या सारखं आहे. समजा माझा मामा विदर्भातला आहे आणि त्या मामाच्या लेकराबाळांची आत्या मराठवाड्यात आहे, म्हणजे आत्या आणि मामा, गण आणि गोत हे सगळं एकूण एकात मिसळलेलं आहे. आणि मग अशा प्रकारे नव्वद टक्के समाज हा ओबीसी मध्ये जाऊ शकतो. मूळ मुद्दा इथं असा आहे की ही जी अधिसूचना आहे, ही अधिसूचना, या अधिसूचनेला विधानसभेमध्ये जेव्हा चर्चेला घेतल्या जाईल, पुढचा मुद्दा सांगायला तुम्हाला आता महत्वाचा, सजातीय तर झालं आपलं, हे सगळं झालं. आताच मला सांगा, जर समजा हे गेलं आपलं अधिसूचना विधानसभेत, कशामध्ये गेली? विधानसभेत किंवा समजा विधिमंडळात गेली समजा, आहे की नाही, विधिमंडळात त्याच्यावर कायदा होणार आहे ना, या अधिसूचनेला मान्यता भेटणार आहे तेव्हाच त्याचा अध्यादेश होईल किंवा राज्यपाल करतील, त्याच्यावर चर्चा होईल किंवा कायदा होईल, जे काय व्हायचं ते. समजा विधानसभेत चर्चेला गेलं तर ही चर्चा करत असताना हे सगळे मुद्दे चर्चिले जातील की नाही? सगळे मुद्दे चर्चिले जातील. आणि मग याच्यातलं नेमकं काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं, काय ठेवायचं, कसं करायचं, हे सगळं कोणाच्या हातात आहे? एकतर सरकारच्या हातात आहे, म्हणजे आता जे सत्ताधारी आहेत त्यांच्या हातात आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, ज्यांच्या हातानं प्रमाणपत्र दिल्या जाणार आहेत ते प्रमाणपत्र देणारे जे कोणी आहेत तर ते प्रमाणपत्र देणारे या अध्यादेशाचा काय अर्थ लावतील त्याच्यानुसार ते प्रमाणपत्र वितरित होणार आहे. हे सगळं झाल्यानंतर हे सगळं कोर्टामध्ये सगळे सोयरे शब्द टिकू शकतो का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आता सध्या तरी ओबीसी बांधवांनी आणि मराठा बांधवांनी मराठा बांधवांनी आणि ओबीसी बांधवांनी आपसात मध्ये गैरसमज करून घेण्यात काहीही अर्थ आहे का? काहीच अर्थ नाही. कारण या व्याख्येमध्ये तथाच्या आधीची व्याख्या वेगळं सांगते, तथाच्या नंतरची व्याख्या वेगळं सांगते आणि या व्याख्येमध्ये ज्यांनी कोणी ही तयार केलेली आहे व्याख्या सगळे सोयऱ्याची, त्यांनी खरंच त्या माणसाला सॅल्यूट करावा, त्याच्या कोपरापासून पाया पडावं की बापू तू असं काय खाऊन व्याख्या तयार केली की त्याचा मेळच लागता लागणं झालाय. तथापासून पुढची व्याख्या पाहिली की असं वाटायला सगळ्याच मराठ्यांना आरक्षण भेटते काय की, आणि <clears throat> तथाच्या आधीची व्याख्या पाहिली की असं वाटायला मराठ्यांना आरक्षणच भेटत नाही काय की, म्हणजे नेमका मेळच लागायला तयार नाही. तर अशा प्रकारचा याचा सगळा अर्थ होतो, हे सगळं होतं. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की आपापसामध्ये कुणी भांडण तंटे ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्या आणि हे सगळे अर्थ समजून घ्या आणि याच्यानुसार काय कार्यवाही होईल त्याच्यासाठी वाट पहा. सोळा फेब्रुवारी पर्यंत आपल्याला हरकती नोंदवायच्यात. या हरकती नोंदवण्या नोंदविण्यासाठी या हरकती फक्त पत्राद्वारेच आपण नोंदवू शकतो. कशाद्वारे? पत्राद्वारे. आणि हे पत्र आपण बाय हँड नेऊन देऊ शकता किंवा तुम्ही स्पीड पोस्टनं किंवा पोस्टनं आणि पाठवू शकता. तर त्या अध्यादेशामध्ये त्याचा ऍड्रेस दिलेला आहे, त्या ऍड्रेसवर हे पत्र तुम्ही पाठवू शकता. आता हे पत्र पाठवत असताना काही कुणबी समाजातील लोकांना याच्यावर आक्षेप घ्यायचा आहे, सगळे सोयरे शब्दावर, तर काही मराठा समाजातील लोकांना याच्यावर पितृसत्ताक शब्द आहे म्हणून त्याच्यावर आक्षेप घ्यायचा आहे. तर आक्षेप घेताना जेव्हा आपण ही व्याख्या पाहिली, मी दोन दिवस झालं परेशान झालो, आक्षेप कसा घ्यावा, याच्यावर नेमका कसा नोंदवावा.
तर जेव्हा मी वरच्या तथाच्या आधीच्या व्याख्येनुसार आक्षेप नोंदवायला गेलो की ते आक्षेप खालच्या याच्यानुसार म्हणजे त्याचं काही व्हॅल्यूच राहत नाही. बरं, त्या तथाच्या खालच्या याच्यानुसार आक्षेप नोंदवायला गेले की वरच्या याच्यावर काहीच राहत नाही. म्हणजे इतका संभ्रम आणि इतकं खतरनाक पद्धतीनं काम केलेलं आहे की याचा अर्थ फक्त सरकार सांगू शकते. म्हणून तुम्हाला एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगतो की ही जी काही व्याख्या आहे किंवा जे काही आरक्षणाचं आहे याच्यामध्ये फक्त आणि फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की सरकार अगर चाहे, है की नाही, सरकार अगर चाहे तो सब कुछ हो सकता है. म्हणजे सरकारला जर वाटलं तर सरकार मराठ्यांना याच्यानुसार आरक्षण देऊ शकते, शंभर टक्के देऊ शकते, तेही नव्वद टक्के पेक्षा जास्त मराठ्यांना आरक्षण देऊ शकते. पण सरकारची जर इच्छा नसेल इच्छा नसेल तर मात्र याच व्याख्येमध्ये त्याची पळवाट सुद्धा आहे. ते फक्त आणि फक्त ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या फक्त तेवढ्याच लोकांना आरक्षण देऊ शकते आणि त्याच्यामध्ये काहीही नवीन नाही, ते सगळं जुन्याच पद्धतीचं आहे. कारण ज्यांच्या नोंदी सापडतात त्यांना ऑलरेडीच कुणबी म्हणून कुणबी म्हणून नोंदी सापडल्यांना ओबीसी मध्ये घेतल्याच जात आहे, त्याच्यात काही नवीन नाही आहे. म्हणजे डिपेंड करते आपल्याला सगळं हे जे काय आहे ते फक्त आणि फक्त या सरकार शब्दावर. आणि या सरकारमध्ये तुम्हाला माहित आहे तीन माणसं आहेत, एक आहेत आपले एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे दोघ जण आहेत अजित पवार आणि फडणवीस साहेब. या दोघांबद्दल मी खालच्या काहीच बोलत नाही. आता तिसऱ्या माणसाबद्दल बोलावतं, सगळ्यालाच माहित आहे की यायचे आमदार किती आहेत, चाळीस. मग यायचे किती आहेत, एकशे पाच. मग आता हे चाळीस आमदारवाल्याचं जास्त चालणार का एकशे पाच वाल्याचं जास्त चालणार, हे ज्याचं त्यानं ठरवायचं, मी तर सांगायची गरजच नाही. आणि मग हे एकशे पाच वाले सगळा खेळ करणार, बरोबर आहे. मग या पद्धतीने हे सगळं चालू आहे. त्याच्यामुळे नेमकं काय होईल, जर आपल्याला आरक्षण भेटलं तर क्रेडिट सुद्धा कोणाला जाणार, एकनाथ शिंदे साहेबासह फडणवीस साहेबाला सुद्धा जाणार, कारण एकशे पाच आमदार यांचे आहेत, म्हणून सगळ्यात जास्त क्रेडिट फडणवीस साहेबाला सुद्धा जाणार. पण जर मराठ्यांना आरक्षण नाही भेटलं तर न भेटण्याचं क्रेडिट सुद्धा फडणवीस साहेबांना जाणार, त्याच्या मागे सुद्धा तेच आहेत असं गृहीत धरल्या जाणार. अशा दोन्ही पद्धतीने आपण याच्यावर विचार केला. बाकी आणखी जे जे अपडेट येतील ते ते सोळा तारखेपर्यंत आपण पाहतच राहणार आहोत. पण तत्पूर्वी पुन्हा एकदा तुम्हाला कळकळीची विनंती करतो की ज्यांच्या घरामध्ये लेकरं खेड्यापाड्यामध्ये शिकत आहेत, ज्यांना ट्युशनची सोय नाही किंवा ज्यांना ट्युशन लावायची सोय नाही, ज्यांच्याकडे पैसे कमी आहेत, अशा लोकांनी या वर्षीपासूनच सध्या चौथीला असलेल्या मुलांची आणि सातवीला असलेल्या मुलांची चांगली तयारी करून घेण्यासाठी हे ऍप डाउनलोड करून घ्या, ATM Guru education app. आणि याच्यावर पाच किंवा सहा तारखेपासून लाईव्ह रोज येणार आहे मी. ऑलरेडी याच्यामध्ये एकशे पन्नास पेक्षा जास्त रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत, सगळा सिलेबस रेकॉर्ड करून टाकलेला आहे. त्याचबरोबर मी सुद्धा रोज लाईव्ह येणार आहे. त्याचबरोबर मराठी व्याकरण जे आपण जगात सगळ्यात भारी शिकवतो मराठी व्याकरण, हे मराठी व्याकरण तर फक्त शंभर रुपयाला आहे. फक्त शंभर रुपयामध्ये तलाठी भरती, पोलीस भरती, ग्रामसेवक भरती, कोणत्याही भरत्या, शिक्षक भरती, तुमच्या एमपीएससीचं खात्यांतर्गत पोलिसांचं पीएसआय, एसटीआय, असिस्टंट कोणत्याही परीक्षेचं मराठी व्याकरण आपल्या इतकं जगात सुंदर कोणीच शिकवत नाही. तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन पहा, काही फ्री व्हिडिओ टाकलेले आहेत, फ्री. हे फ्री व्हिडिओ जरी पाहिले तर तुम्हाला कळल की आपण किती भारी शिकवतो आणि आपण शिकवताना कोणताच भेदभाव पाळत नाही. सगळेच ओबीसी असो, मराठा बांधव असो, सगळ्याला सगळ्यालाच फक्त शंभर रुपयालाच आहे. मुळात काल जे कमेंट केल्या होत्या लोकांनी की तुम्ही जातीयवादी दिसता किंवा तुम्ही जातीयवादी कमेंट करता किंवा काय नाही, मित्रांनो समजून घ्या, मी मराठा समाजातला आहे, माझी बायको कुणबी, माझी आई कुणबी, मला साहजिकच वाटणार आहे की माझ्या लेकरांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळावं. यामध्ये मी जातीयवादी ठरत नाही. जर मी एखाद्या जातीबद्दल, एखाद्या जातीतल्या लोकांबद्दल जर काही वाईट बोललो किंवा वाईट केलं तर मला जातीवादी ठरवा. तुम्ही मी जे सत्य आहे ते मांडतो तरी सुद्धा म्हणता की मगर सर जातीवादी आहेत आणि मराठ्यांचीच बाजू घेतात. बाबा मी मराठ्यांचाच आहे, माझं रक्तच मराठ्यांचं आहे, माझे लेकरं आहेत, मी माझ्या समाजाबद्दल मला काहीतरी देणं लागते आणि म्हणून मी त्या समाजाचा तळमळीनं बोलतो. त्याचा तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मी जातीवादी कधीही असणार नाही. कारण तुम्हाला आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो की मी जर जातीयवादी असलो असतो तर माझं शिक्षक म्हणून जे काम आहे त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी पार्सलिटी झाली असती. पण मित्रांनो, आतापर्यंत मी नंदुरबारमध्ये आठ वर्ष सेवा केली, जिथं सगळ्याला सगळे शंभर टक्के आदिवासी मुलं होते, पण त्या शाळेतही आजही माझं नाव निघतं. याच्यानंतर मी इकडं बदली करून आल्यावर इथं सुद्धा मी ज्या दोन गावामध्ये नोकरी केली तिथे सुद्धा एकही मराठा समाजाचा विद्यार्थी नव्हता, सगळे ओबीसी आणि अदर कास्टचे होते. तरी सुद्धा त्या गावामध्ये मी नसताना, माझी बदली झालेली असताना, तुम्ही फेसबुकवर पहा, व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, मी नसताना सुट्टीच्या दिवशी वाढदिवस आला म्हणून त्या गावातल्या शेकडो विद्यार्थ्यांनी मला व्हिडिओ करून पाठवला माझ्या वाढदिवसाचा. एवढं प्रेम मी सगळ्यांवर करतो. त्यामुळे जातीवाद वगैरे हे सगळ्या गोष्टी भंपक संकल्पना डोक्यातून काढून टाका. मी जे खरं आहे ते मांडतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.